नमस्कार, ताईची रेसिपी या यूट्यूब चॅनलवर मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत ताकाची कढी कशी बनवायची. ते थोडंसं ताक होतं माझ्याकडे, ते घेतलेलं आहे. आता आपण बनवूया ताकाची कढी. इथं मी पातेलं गरम कर पातेलं गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये टाकून घेऊया एक पळी तेल. तेल गरम तेल गरम होत आहे तोपर्यंत यामध्ये टाकून घेऊया आपण बेसन आहे. इथं दोन चमचे मी बेसन घेतलेलं आहे, ते आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छान प्रकारे. यामध्ये बेसन छान प्रकारे मिक्स झालेलं आहे आणि आपलं तेलही गरम झालेलं आहे. त्यामध्ये टाकून घेऊया अर्धा चमचे मोहरी, अर्धा चमचे जिरे आणि लसूण आहे एक पाच पाकळ्या सोललेला, तो टाकून घेऊया. आणि त्याला छान प्रकारे असं मिक्स करून घेऊया. त्यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर. त्यामध्ये टाकून घेऊया हे ताक. झटपट होणारे असं आहे आपली कढीची रेसिपी. त्यामध्ये आता टाकून घेऊया अर्धा चमचे मीठ. त्याला पण छान प्रकारे मिक्स करून घेऊया. त्याला एक उकळी येईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. साधारण एक मिनटं झालेले आहे. आपल्या कढीला छान अशी उकळी आलेली आहे आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. आपल्याला कढी खळखळ अशी उकळून घ्यायची नाही, थोडासा त्यावर फुगा आला की अशा वेळेस ती बंद करून घ्यायचं आहे. आता ते मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. मी कढी आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्हाला माझ्या कढीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.